मंडळी, हे दृश्य पाहतो आपण म्हसवडमध्ये. म्हसवडमध्ये एपीआय अक्षय सोनवणे यांनी म्हसवडमध्ये गुंडगिरी दहशत माजवणाऱ्या या तरुणांना, ज्यांच्यावर अनेक गुन्हे आहेत, त्यांना पकडून अं, असे धिंड काढण्यात आलेले आहे.
शहराच्या पोलीस त्यातही शहरातील गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील आणि त्यातूनच अशा कोवळ्या वयामध्ये गुन्हे गुन्हेगारीकडे वळून म्हसवड शहरात भय भयाचं वातावरण तयार करणाऱ्या गँगला पकडून आदर्श घालून दिला आहे की कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही, सगळे कायद्याच्या आत काम करतात.
शहरातील गुन्हेगारींचा बिमोड करण्यासाठी ही धिंड म्हसवड शहरातून काढण्यात येत आहे.
एक बाईट घेऊ.
हा. म्हसवडच्या मेन चौकातून, बस स्टँड समोरच्या परिसरातून आता अ, पेठेकडे चाललेले आहेत. म्हसवडच्या मेन पेठेमध्ये म्हसवडमधील हे तरुण वारंवार म्हसवडमध्ये दहशत पसरवत आहेत, गुंडगिरी करत आहेत. म्हणून एपीआय अक्षय सोनवणे यांनी यांची भर बाजारातून, आज बुधवार आहे, बाजार आहे आणि या बाजारातून धिंड काढलेली आहे.